नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो. त्या ब्राह्मणाचं नाव कोणी फारसं घेत नसे. गावात तो तो देवाला ब्राह्मण म्हणून ओळखला जायचा. कधी काळी त्याचं घर भरलेलं होतं. वडिलांकडून मिळालेली थोडी जमीन, आईच्या हातचं प्रेम आणि देवावर अखंड विश्वास. पण काळ बदलतो तसं सगळं बदललं. वडील गेले, जमीन सावकाराकडे गेली आणि आई गेल्यावर तर घरात आवाजही उरला नाही. फक्त देवासमोर लावलेल्या दिव्याची वात आणि त्याचं मंद जळणं. त्या रात्री त्याला नीट झोप लागली नव्हती. पोटात कळ होती, पण त्याहून जास्त कळ मनात होती. उद्या काय, हा प्रश्न त्याच्या श्वासासोबत चालू होता. पहाटेच उठून बसला. बाहेर अंधार अजून होता. कुत्र्याचा भुंकण्याचा आवाज, लांब कुठेतरी मंदिराची घंटा. तो उठला, चुलीकडे गेला. राख चाळली, काहीच नाही. तरी तो क्षणभर थांबला, जणू त्या राखेतून काहीतरी मिळेल अशी अपेक्षा. त्याने स्वतःलाच हसून म्हटलं, "देवा, आजही परीक्षा आहे का?" आणि आंघोळीसाठी पाणी घेतलं. थंड पाणी अंगावर पडताना शरीर शहारलं. आरशात पाहिलं तर डोळ्यांखाली काळी वर्तुळं दिसत होती, पण त्या डोळ्यांत अजून एक वेगळाच प्रकाश होता. हट्टाचा नाही, तर विश्वासाचा. देवघरासमोर बसताना त्याला आई आठवली. ती म्हणायची, आपण उपाशी राहिलो तरी देव उपाशी राहू देऊ नकोस. आज त्याच्याकडे देवाला देण्यासाठी काहीच नव्हतं. ना फुलं, ना नैवेद्य, ना अगरबत्ती. तरीही तो बसला, शांत, दीर्घ श्वास घेत म्हणाला, "देवा, आज माझ्या हातात काही नाही, पण माझं मन अजूनही तुझ्याकडेच आहे." सकाळ सरकली. सूर्य वर आला, गाव जागं झालं, लोक आपापल्या कामाला लागले. पण त्याचं घर अजूनही तसंच होतं. त्या शांततेत दारावर टकटक झाली. हलकी, जणू कोणी घाबरत टकटक करत होतं. तो उठला, दार उघडलं. समोर उभा असलेला माणूस अगदी खंगलेला होता. दाढी वाढलेली, ओठ सुकलेले. तो थोडा वेळ काहीच बोलला नाही. फक्त डोळ्यांनी घराकडे पाहत राहिला. मग हळू म्हणाला, "महाराज, 2 दिवस झाले, पाण्याशिवाय काही नाही. कुठेही कोणी थांबू दिलं नाही." त्या शब्दांनी ब्राह्मणाच्या काळजात काहीतरी तुटलं. कारण त्याला स्वतःचा काळ आठवला. काही वर्षांपूर्वी तोही असाच उभा होता. मदतीची अपेक्षा नजरेत, पण शब्दात संकोच. तो बाजूला सरकला. "आत या." घरात काहीच नव्हतं हे पाहुण्यालाही दिसलं. रिकामी भांडी, शांतता आणि देवघरात जळणारा दिवा. पाहुणा खाली बसला. ब्राह्मण मात्र उभाच राहिला. त्याच्या मनात पुन्हा वादळ. मी काय देणार? तो मडक्याकडे गेला. तोच जुना मडका, थोडेसे तांदूळ. आई गेल्यापासून त्याने ते फार जपून ठेवले होते. तो क्षणभर थांबला, हात मागे घेतला.
मग पुन्हा पुढे केला. डोळे मिटले. "देवा," तो मनात म्हणाला, "आज तर तू माझ्याशी बोलणार असशील तर या कृतीतून बोल." त्याने तांदूळ काढले, चूल पेटवली. भात शिजताना घरात एक वेगळाच वास पसरला. तो वास फक्त अन्नाचा नव्हता, तो वास आशेचा होता. पाहुण्याच्या डोळ्यात पाणी आलं. "महाराज, तुम्हीही उपाशी आहात ना?" तो म्हणाला. ब्राह्मण हसला. "आज माझा उपवास आहे." पाहुणा जेवू लागला. एक एक घास घेताना तो जणू देवाचेच नाव घेत होता. शेवटचा घास घेतल्यावर त्याने डोळे मिटले. आणि त्या क्षणी घरात काहीतरी बदललं. हवा जड झाली, प्रकाश वाढला. ब्राह्मणाने डोळे उघडले. तो पाहुणा बदलला होता. तो साधा माणूस नव्हता. तेजस्वी, शांत, डोळ्यात करुणा. "ओळखलंस का मला?" तो म्हणाला. ब्राह्मण थरथरला. शब्दच निघाले नाहीत. तो खाली वाकला. "जेव्हा अन्न नव्हतं, तेव्हा माणूस दिसतो," देव म्हणाला. "आणि जो माणसात मला पाहतो, त्याला कधीच कमी पडत नाही." घर भरून आलं. धान्य, पाणी, समाधान. पण ब्राह्मणाच्या डोळ्यात फक्त अश्रू होते, कृतज्ञतेचे. देव अंतर्धान पावला, पण त्या घरात काहीतरी कायमचं राहिलं. भीती नाहीशी झाली. आजही गावात लोक सांगतात, त्या ब्राह्मणाचं घर रिकामं राहत नाही, कारण त्या घरात अन्नापेक्षा आधी श्रद्धा येते. ही गोष्टच आपल्याला सांगते, संकटात देव विचारत नाही, तुझ्याकडे काय आहे? तो विचारतो, तू कोण आहेस? जर ही कथा मनापर्यंत पोहोचली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या माणसांसोबत शेअर करा आणि अशाच खोल, शांत भक्तिकथा ऐकण्यासाठी Swati Motivational Story चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.